लोन कॅल्क्युलेशनच्या मागील व्हिडिओमध्ये तुम्ही चक्रवाढ व्याज काढायला शिकले. या व्हिडिओमध्ये EMI काढायला शिकणार आहात. कोणत्याही प्रकारच्या लोनचे इंटरेस्ट, EMI किंवा प्रत्येक महिन्याला लोन अमाऊंट किती कमी होणार हे काढायचे किंवा माहिती करून घ्यायचे असेल तर ते एक्सेलमध्ये सहज शक्य आहे. जर तुम्ही बँकिंग क्षेत्रात, फायनान्स कंपनीमध्ये काम करत असाल किंवा या क्षेत्रात काम करायचे विचार करत असाल तर तुम्हाला तुमचे स्वतःचे म्हणून हे कॅल्क्युलेशन करता आले पाहिजे. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आजच्या अध्यायात आपण हे शिकूया. एक्सेल शीट ओपन करूया. इथे काही माहिती भरलेली आहे. या शीटमध्ये तुम्ही पाहतात principal amount, loan amount, rate of interest 12% आहे. मंथ्स म्हणजे रिपेमेंट टर्म जी आहे ती 12च घेतलेली आहे. लोन डेट इथे घेतलेली आहे. पुढे टोटल इंटरेस्ट आणि टोटल पेमेंट असं आहे. तर आपल्याला यामध्ये EMI काढायचा आहे. EMI नंतर त्यात प्रिन्सिपलचा भाग किती असेल आणि इंटरेस्टचा भाग किती असेल हे पण काढायचे. तर आपण त्यासाठी 6 कॉलम केलेले आहे आणि आता आपण याचं एक टेबल फॉर्मॅटमध्ये बनवणार आहोत. हे टेबल फॉर्मॅटमध्ये बनवण्यासाठी आपण हे सिलेक्ट करूया. हे सिलेक्ट केलं आणि आपण आता ड्रॅग करूया. भरपूर मोठे टेबल करणार आहोत. ते का करणार ते शेवटी सांगणार आहे मी. आपण इथे 248 रो पर्यंत सिलेक्शन केलेलं आहे. तर हे सिलेक्शन केल्यानंतर आपल्याला इथे इन्सर्ट मेनूमध्ये जायचं आहे. इन्सर्ट मेनूमध्ये गेल्यानंतर आपण टेबलला जाणार आहोत. इथे क्लिक करणार आहोत. इथे क्लिक केल्यानंतर पहा हा डायलॉग बॉक्स आलेला आहे. इथे टेबलची रेंज सिलेक्ट केलेली आहे, B8 to G248 असं सिलेक्ट केलेलं आहे. आणि आता याच्या खाली एक बॉक्स आहे पहा, माय टेबल हॅज हेडर्स. आता आपल्या टेबलला हेडर्स आहेत म्हणून आपल्याला इथं टिक करावी लागेल. ही टिक केली आणि इथे ओके करूया. ओके केल्यानंतर हे टेबल फॉर्मॅटमध्ये आलं पहा. हा टेबल फॉर्मॅट तयार झालेला आहे आणि यात आपण 20 वर्षाचं मंथली असा डाटा मांडू शकतो. यात आपल्याला जर कलर इथे चेंज करायचा असेल तर इथे पहा हे टेबल आलेलं आहे. इथे क्लिक करा आणि असं तुम्ही करू शकता.
किंवा आपण यातला हा घेऊया, हे ठीक आहे. अशा प्रकारे आपलं हे टेबल तयार झालं. ह्या टेबलमध्ये आपण आपला EMI दाखवणारा डाटा मांडणार आहोत. पहिल्यांदा काय करणार आहे आपण, ही एक लाईन जी आहे इथून इथपर्यंतची ती आपण ब्लँक सोडणार आहोत. आता इथे 0 मांडू आपण. इथे डेटला आपण ही डेट घेणार आहोत, म्हणून इथे इक्वल टू करणार आणि याच्यावर क्लिक करणार, एंटर करणार. हे पुढे डेट ऑटोमॅटिक आलेले आहे, पण काही काही चुकीचं आलेलं आहे, तर ते आपण घालून टाकू शकतो. तर हे घालवण्यासाठी आपण काय केलं, कंट्रोल शिफ्ट दाबून ठेवलं आणि डाऊन ॲरो दाबला आणि त्याच्यानंतर ते सगळं सिलेक्ट झालं आपल्या 248व्या रोपर्यंत आणि मग डिलीट बटन दाबलं. आता पुढे जाऊया. इन्स्टॉलमेंटला 0 घेणार आपण, प्रिन्सिपलला पण 0 घेणार, इंटरेस्ट 0 आणि इथे क्लोजिंग बॅलन्स परत आपण इक्वल साईन मारला आणि ही लोन अमाऊंट घेणार इथे ही आली. आता इथे पण परत तसंच आलं पहा. तर त्यासाठी आपल्याला आता कंट्रोल शिफ्ट प्रेस करून ठेवा आणि डाऊन ॲरो दाबा, पूर्ण सिलेक्ट झालंय आणि डिलीट दाबा. तर अशा प्रकारे आपण आता ही पहिली लाईन पूर्ण केली. ही थोडक्यात ब्लँक लाईन येणार आहे आणि आता आपण इथून आपलं इन्स्टॉलमेंट सुरू होणार आहे. आता इन्स्टॉलमेंट सुरू करायचं म्हणजे 1 पासून होणार आहे. आपण 1 मांडला, पुन्हा 2 मांडला आणि हे दोन्ही सिलेक्ट करून मग ड्रॅग केलं. हे आल्यानंतर आता आपल्याला इथे इक्वल टू इथे आपल्याला डेटचा फॉर्म्युला वापरायचा आहे. त्यासाठी इक्वल टू DATE date, date हे आलं इथे टॅबनी पुढे जाऊया, डेट. त्याच्यानंतर इथे आपल्याला डेटमध्ये इयर घ्यायचे, मंथ घ्यायचे आणि डे पण घ्यायचे. तर पहिल्यांदा इयर घेणार, इयर आलं, टॅबने पुढे जाऊ. इयरला काय घेणार आहे आपण, याच्यावर क्लिक करणार आहे आपण. C9 आला, ब्रॅकेट क्लोज केलं, कॉमा, पुढे मंथ, मंथ आलं, टॅबने पुढे गेलो, पुन्हा हा सेल सिलेक्ट करणार, ब्रॅकेट क्लोज, कॉमा, पुन्हा डे, टॅबने पुढे गेलो, C9 bracket close आणि आता आपल्याला एक शेवटी क्लोजिंग ब्रॅकेट मांडलं आणि एंटर केलं. तर इथे आपल्याला ही डेट आली पहा. ही आपण फॉर्म्युलाने आणली डेट. ही डेट आणल्यानंतर आपण इथे कर्सर आणणार आहोत आणि डबल क्लिक करणार आहोत, म्हणजे शेवटपर्यंत हा फॉर्म्युला कॉपी होईल. आता हा शेवटपर्यंत कॉपी झाला म्हणजे 248व्या रोपर्यंत कॉपी झाली. पण आपण तर इथं 12 महिन्याचंच घेतलेले, मग हे पुढचे आपल्याला गायब करून टाकायचे, म्हणजे ते दिसले नाही पाहिजे. फॉर्म्युला तर राहिला पाहिजे पण ते दिसले नाही पाहिजे. म्हणून आपण परत ह्या सेलवर आलो, इथे डबल क्लिक केलं, हा फॉर्म्युला दिसायला लागला. आता इथून कट करूया, हे एवढं कॉपी करायचे, कॉपी केलं. आता कट करायचं आहे म्हणल्यावर कंट्रोल एक्स दाबलं, कंट्रोल एक्स दाबलं आणि आता आपण इथे if formula लावणार आहोत. If formula टेबलमध्ये कसा लावला जातोय तेही तुम्ही शिकणार आहात. तर if formula लावण्यासाठी लॉजिक तुम्हाला लावता आलं तर if formula लावणं अगदी सोपं. आता if formula आपण इथे लावणार आहे. इफ टॅबने पुढे जाऊया. इफ आपल्याला काय म्हणायचं इथे की जर हा cell equal to blank, double inverted comma दोनदा केल्यानंतर कॉमा दिला, जर हा सेल ब्लँक असेल तर ब्लँक ठेवा, पुन्हा डबल इन्व्हर्टेड कॉमा ब्लँक ठेवा. इथे हे आर्ग्युमेंट संपलं इफचं. आणि आता आपण जे कट केलं होतं ते इथे पेस्ट करणार आहे. पेस्ट करण्यासाठी काय कंट्रोल व्ही आणि आता इथे एक शेवटचा ब्रॅकेट लावावा लागेल आणि एंटर. इथे आता हे पूर्ण झालं. पहा, आपला हा फॉर्म्युला पुढे लपला पाहिजे, दिसला नाही पाहिजे, त्या डेट्स पुढे दिसल्या नाहीत पाहिजे, म्हणून पूर्ण झालं. आता परत आपण इथे कर्सर आणला आणि डबल क्लिक केल्यावर ड्रॅग होईल. हा ड्रॅग झाला, डेट्स गायब झाल्या. जर तुम्ही इथे एंट्री केली समजा, आता 13 नंबर टाकला तर डेट येईल तिथे असे. तर अशा प्रकारे आपली ही डेट आली. पण यात अजून एक प्रॉब्लेम आहे. इथे का पहा 29/8/2024 अशीच डेट आलेली. आपल्याला काय पाहिजे, 29/8/2024, 29/9/2024 वगैरे वगैरे पुढे सरकला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला पुन्हा अजून इथे आपण फॉर्म्युला इथे टाकलेला. तर इथे जो मंथ आहे, मंथ इंटू ब्रॅकेट C9, त्याच्यानंतर आपल्याला इथे कर्सर आणायचं आणि इथे प्लस साईन टाकायचे, 1 करायचे, एंटर करायचं. आता परत आपण हा फॉर्म्युला ड्रॅग करणार डबल क्लिक, तर हे पहा इथे बदलत गेले. आता आपण पुढे जाऊया. इन्स्टॉलमेंट काढायचा आपल्याला. इन्स्टॉलमेंट काढण्यासाठी आपल्याला PMT formula वापरावा लागेल. तर आता is equal to PMT, PMT आलेलं आहे, टॅबने पुढे गेलो. त्यानंतर आपल्याला रेट मांडायचा, रेट मांडला, कॉमा, त्याच्यानंतर NPR, NPR म्हणजे हे number of years, number of months आलं, पिरियड जो आहे तो मांडायचा. तर याला कॉमा देऊया. पुढे आलं PV. PV म्हणजे प्रेझेंट व्हॅल्यू, लोनची प्रेझेंट व्हॅल्यू ही आली. आता इथे एक वेगळं हे की हा C3 ही प्रेझेंट व्हॅल्यू जी आहे ती इथे आता आपल्याला काय दिसते पहा पहिल्यांदा आणि नंतर मी सांगतो. हे क्लोज करूया आपण. एंटर केलं. एंटर केल्यानंतर मायनसमध्ये दिसते. त्यासाठी काय करायचं ते पहा. इथे मायनस साईन द्यायचं सीच्या अगोदर. इथे एक अडचण झाली. आपण इथे डबल क्लिक करूया. हे C4 जे आलेले त्या C4ला आपल्याला हा इन्स्टॉलमेंट मंथली काढायचा, हा जो आला तो इयरली आल्यासारखा आहे. तर त्याच्यासाठी डिवायडेड बाय 12 करूया आणि एंटर करूया. आता आपला बरोबर आलेला आहे. हा एक आल्यानंतर आपण इकडे डबल क्लिक केलं. डबल क्लिक केल्यानंतर हे पहा पुढे काय आपला फॉर्म्युला ड्रॅग केला तरीही बरोबर आला नाही. तर इथे पहा, आता इथे क्लिक केल्यावर काय येते पहा. इथे आलं C5 divided by 12. C5 काय आहे? 12 divided by 12. C6 ही ते डेट आलेली आहे. वजा C4, C4 काय आलेले हे आलेले. आपल्याला ह्या नकोच आहेत, त्यामुळं आपला इथे हे चुकलेला आहे. काय झालेले, हा रिलेटिव्ह रेफरन्सने पुढे सरकलेला आहे. आपल्याला ह्या व्हॅल्यू C4, C5 आणि C3 fix करायचे, म्हणजेच लॉक करायचे. तर आता आपल्याला ते लॉकिंग करायचं. हे सिलेक्ट केलं, F4 दाबलं, दोन्हीकडे डॉलर साईन लागलं. पुन्हा C5, C3 हे सगळे आपण आता लॉक केलेले आहेत. एंटर करूया. हे ड्रॅग झालं. परत इथे डेटला जो प्रॉब्लेम आला होता तोच प्रॉब्लेम इथे आलेला आहे. हे पुढेही ड्रॅग झालेले. तर आपल्याला इथे पण डेटला केला तसा चेंज करावा लागणार आहे. तर आता मगाशी आपण काय केलं होतं, हे सिलेक्ट करून कट केलं होतं. आपण आता इथे अजून एक वेगळी मेथड वापरू. ह्या पीच्या अगोदर कर्सर आणला मी आणि इथे एफ असं केलं, टॅबने पुढे गेलो. आता if formula आपला सुरू होणार आहे. इथे काय करणार आहे आपण, हा सेल घेणार आहोत. याच्यावर क्लिक केलं, हा सेल आला.
इथे काय आर्ग्युमेंट करणार आहे, हा सेल जर ब्लँक असेल तर ब्लँक ठेवा, म्हणजे थोडक्यात आता 13 हा ब्लँक आहे तर हे ब्लँक ठेवा असं म्हटलं जाते. हे झाल्यानंतर आपल्याला आता इथे शेवटी एक क्लोजिंग ब्रॅकेट द्यावं लागेल आणि एंटर करायचं. आता हा फॉर्म्युला तयार झाला आपला पूर्ण. इथे डबल क्लिक करूया. हे पहा, पुढचे गायब झाले. हा फॉर्म्युला पुढे आहे, हा फॉर्म्युला पुढे आहे, पण हे फक्त दिसत नाहीये. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तिथपर्यंतच दिसत. पुढे जाऊया. प्रिन्सिपल काय काढायचंय, is equal to, इथे आपण PPMT असा फॉर्म्युला वापरणार. टॅबने पुढे जाऊया. आता PPMT formula वापरण्यासाठी परत आपल्याला इथे काय विचारलंय, रेट. रेट काय आहे आपला, हा आहे, त्याला डिवायडेड बाय आपल्याला मंथली काढायचं आहे, डिवायडेड बाय 12 करणार. परत आपण इथे हा सेल फिक्स करूया किंवा लॉक करूया. हे झालं. त्याच्यानंतर इथे कॉमा दिला. आता दुसरं काय विचारलंय, पर. पर म्हणजे महिना. इथे महिना विचारला आहे आपल्याला, कुठल्या महिन्याचं हे घ्यायचंय, एक महिन्याचं घ्यायचं. त्याच्यानंतर पुढे काय विचारलंय, परला आता कॉमा द्यायला लागेल तेव्हा पुढे जाईल. एन पर म्हणजे प्रिपेमेंट पिरियड किती आहे, तर तो आपला 12 आहे. हे मात्र आपल्याला F4 दाबावं लागेल आणि मग कॉमा द्यावा लागेल. PV म्हणजे आपली ही व्हॅल्यू आहे, ही व्हॅल्यू आहे, पण मगाशासारखंच इथे आपल्याला मायनस साईन द्यावं लागेल. आता सगळं आपण माहिती करून घेतले, त्यामुळं हे सगळं एका वेळीच करतोय. हे झालं क्लोज, एंटर. हे आलं आपलं प्रिन्सिपल. इथे ड्रॅग केल्यावर परत मगासारखं शेवटपर्यंत जाईल ते. तर हे व्हॅल्यू पुढे गेल्या. C4 आपण फिक्स केलं, C5 fix केलं, परंतु हा C3 मात्र फिक्स करायचा राहिला, म्हणून त्याला एरर आली. ही एरर गेली. आता आपण डबल क्लिक करूया. हे सगळे पुढे पुढे आहेत, हे पुढचं जायला पाहिजे आपल्याला, तर त्यासाठी परत इथे येऊया. परत ह्या पीच्या अगोदर कर्सर आणला, इथे एफ केलं. एफ केल्यानंतर टॅपनी पुढे गेलो, परत हे सिलेक्ट केलं, equal to blank comma, blank असेल तर ब्लँकच राहावा, कॉमा, क्लोजिंग ब्रॅकेट लावायचं, एंटर केलं. हे पूर्ण झालं आपलं. आणि आता इथे ड्रॅग करण्यासाठी डबल क्लिक केलं, हे गेलं आपलं. आता फक्त इंटरेस्टसाठी IPMT MT वापरणार आहोत. इथे PPMT वापरला, इथं IPMT वापरला. ह्या दोन्हीमध्ये फारसा फरक नाहीये, म्हणून आपण इथे क्लिक करूया. हा फॉर्म्युला आपण कॉपी करूया. ह्या इक्वल टू साईनसह कॉपी करायचा आपल्याला. कंट्रोल सी नी कॉपी केला, एंटर दाबलं आणि इथे क्लिक. तर इथे फक्त क्लिक करून आपल्याला पेस्ट करता येणार नाही. इथे आपल्याला अजून डबल क्लिक करावं लागेल, म्हणजे कर्सर इथे येईल. कर्सर आला इथे. आता मात्र तुम्ही पेस्ट करू शकता, कंट्रोल व्ही. आणि आता याच्यात थोडा फरक करायचा आपल्याला. हा जो PPMT formula आहे ना, इथे कर्सर आणला, पी काढून टाकला आणि एंटर मारलं. हे आलं इंटरेस्ट. पहिला इन्स्टॉलमेंट जो आहे त्याच्यावर हे इंटरेस्ट आहे. आणि हे इंटरेस्ट आता आपल्याला ह्या 12 ह्या लाईनपर्यंतच येणार आहे, कारण आपण ह्यात सगळं केलेलं आहे, ह्या लाईनपर्यंतच आहे.
आत्ता आपण शेवटच्या कॉलमला आलेलो आहोत. इथे आपण फॉर्म्युला लिहिणार आहोत. क्लोजिंग बॅलन्स म्हणजे पहिल्या महिन्याचा हप्ता गेल्यानंतर प्रिन्सिपल अमाऊंट किती शिल्लक राहील असं काढणार आहोत. तर त्यासाठी पहिल्यांदा इक्वल टू साईन. आता प्रिन्सिपल अमाऊंट आपण इथे घेतलेली आहे, त्या सेलवर क्लिक करणार आहोत. पण आता हा G9 आला, त्याच्यापूर्वी एक आपल्याला ब्रॅकेट लावावं लागेल. हे ब्रॅकेट लावलं आपण. त्याच्यानंतर ह्या रकमेतून आपल्याला प्रिन्सिपल पहिल्या महिन्याला किती कमी झाले, तर हे 39,424.39 यावर आपण क्लिक करणार आहोत. तत्पूर्वी इथे मायनस लावणार आहोत आणि मग हे E10 वर क्लिक करणार. तर हे टेबल असल्यामुळे हे असं येते पहा. इथे आपण क्लोजिंग ब्रॅकेट मारलं, एंटर केलं. पहिल्या महिन्याचा प्रिन्सिपलचा इन्स्टॉलमेंट कमी झाल्यानंतर 5 लाखातून 4,60,575.61 एवढी रक्कम शिल्लक राहील. आता आपल्याला हा ड्रॅग करायचा आहे, पण त्यापूर्वी ड्रॅग करण्यापूर्वी आपला इथपर्यंतच राहावा, 12 पर्यंतच राहावा, म्हणून आपल्याला इथे पण हे करावं लागेल, if formula लावावं लागेल. तर त्यासाठी पहिल्यांदा इथे डबल क्लिक करू, फॉर्म्युला ओपन झाला आणि आता आपण इथे if formula लावणार आहोत. इफ तर ओपन ब्रॅकेट मांडू. त्याच्यानंतर आपल्याला if formula जो लावायचा आहे तो कशासाठी लावायचा आहे, तर पुढचे ब्लँक राहावेत म्हणून, ह्या लाईनीच्या पुढचे ब्लँक राहावेत म्हणून लावायचा. तर तो आता आपण काय म्हणणार आहे, प्रिन्सिपल अमाऊंट जिथे दिसणार नाही, समजा इथे दिसणार नसेल तर हा पण ब्लँक सोडा.
त्यासाठी आपण त्याच्यावर क्लिक करणार आहोत आणि इथे इक्वल साईन मारणार. ब्लँक असेल तर म्हणजे double inverted comma comma blank ठेवा, ब्लँक ठेवा, कॉमा आणि शेवटी आपण क्लोजिंग ब्रॅकेट लावणार आणि एंटर करणार. असा आपला हा फॉर्म्युला पूर्ण झालेला आहे आणि आता ड्रॅग करणार आहोत डबल क्लिक करून. तर हा डबल क्लिक केल्यावर ड्रॅग झाला आणि इथं 12व्या महिन्यात हे गेल्यानंतर आपलं लोन नील झालेलं आहे. अशा प्रकारे आपण हा लोन कॅल्क्युलेटर पूर्ण केलेला आहे आणि हा पूर्ण झाल्यानंतर थोडंसं डेकोरेशन करून घेऊया आपण. पण तत्पूर्वी मला तुम्हाला इथे दाखवायचे की इथे जे आलेलं आहे तर इथे पण आपण फॉर्म्युला लावलेला आहे. तो सोपा फॉर्म्युला आहे, इक्वल टू सम F9, म्हणजे ह्या इंटरेस्टला लावला आपण F9 ते F248 असा हा फॉर्म्युला आहे आणि हे एंटर केलं ते आलं. त्याचप्रमाणे इथे जो फॉर्म्युला लावलेला आपण तो इन्स्टॉलमेंटचा लावला, म्हणजे प्रत्येक महिन्याला किती इन्स्टॉलमेंट जाते तर त्यानुसार आपली मुदत संपल्यानंतर टोटल रक्कम किती येईल ते पाहिजे. तर सम D9 to D248 असा हा फॉर्म्युला एंटर केल्यानंतर ही टोटल रक्कम आली. तर आता आपण थोडं डेकोरेशन करूया. डेकोरेशनला इथे केलं, पुन्हा हे थोडं कलर करूया, त्याचप्रमाणे हे पण कलर करूया. हे सगळं झाल्यानंतर हे इथून इथपर्यंत सिलेक्ट होईल. पुढे आपला टेबलच आहे आणि तो डेकोरेट झालेला आहे. फक्त एवढं आपल्याला करायचं आहे की इथे आपल्याला ऑल बॉर्डर लावायचे. आता पहा इथे हा जो फॉर्म्युला आहे ना, यात समजा तुम्ही ही रक्कम बदलली 10 लाख केली तर काय होईल, हे सगळं बदलेल, सगळं बदललं, इन्स्टॉलमेंट बदलला, प्रिन्सिपल कमी व्हायचं बदललं, इंटरेस्ट बदललं. हा 10 लाख केल्यानंतर आपण समजा हे इथे 9% केलं, सगळ्या कॉलममधल्या फिगर्स आपल्या बदलतील. म्हणजे आपल्याला हवं ते करता येईल. इथं 12 महिन्याऐवजी 120 महिने केले तर आपल्याला हा फॉर्म्युला पुढे जाऊ शकेल. तो आपण इथे नंबर्स मांडले तर त्याप्रमाणे तो पुढे जाईल. हे 0 केलं आपण, डिलीट करूया. म्हणजेच थोडक्यात इथे तुम्ही जेवढे महिने मांडाल त्याप्रमाणे हा फॉर्म्युला तुम्हाला पुढे नेता येईल. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, फक्त सिरियल नंबर वाढवत जावं लागेल. इथे आपण 12 ठेवू आणि रेट ऑफ इंटरेस्ट 12% आहे आणि 5 लाख, हे 5 लाख आहे.
तर आपल्या इथे हे गणित संपतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे की आता हा जो आपण फॉर्म्युला मांडला आहे तर त्यासाठी तुम्हाला इथे कुठल्याही प्रकारचे चेंजेस करता येतील. कशा कशात? लोन अमाऊंट, रेट आणि मंथ्स. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारे पाहायचं असेल त्याप्रमाणे चेंजेस करून पाहता येईल. अशा प्रकारे आपण हा लोन कॅल्क्युलेटर तयार केलेला आहे, जो तुम्हाला उपयोगी पडू शकतो. आपला आजचा अध्याय इथेच संपला. धन्यवाद.